नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुढील दहा वर्षामध्ये संपूर्ण भारत देशात सर्वात वेगाने विकसित होणारे शहर म्हणून सासवड शहर संबोधलं जात आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ, I T park, P M R डीने या परिसरामध्ये टाकलेले रिंग रोड, अशा प्रकारची फार मोठी विकासाची संधी सासवडला आहे. आणि या नगरासाठी शासनानं आज खुल्या प्रवर्गाचं अध्यक्षपद जाहीर केलेलं आहे. त्यामुळे विशेषतः सुशिक्षित डॉक्टर, वकील, उच्च शिक्षित मंडळी, तरुण विशेषतः वर्ग या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. आपल्या समेत एक सासवडचे नागरिक पंत म्हणून ज्यांना संपूर्ण तालुक्यात ओळखलं जातं आणि सासवड शहराचा अतिशय बारकाईने ज्यांचा अभ्यास आहे ते आपल्या समेत आहेत. सासवड शहर नेमकं कसं विकसित होणार आहे, नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, नगराध्यक्ष कसा असावा, याबाबत त्यांनी काय रवींद्र पंतांनी सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुरुवातीला तुमचं नाव काय पंत?
रवींद्र पंत माणिकराव जगताप. खरं तर शासनाच्या आज सोडत या ठिकाणी डिक्लेअर झालेल्या आहेत. सर्व सासवडकरांनी या सोडतीचं स्वागतही केलेलं आहे. वास्तविक पाहता सासवड एक जुनं शहर आहे आणि एक ऐतिहासिक चांगली परंपरा सासवड शहराला आहे. अनेक वर्षात आपण सासवडच्या विकासाकडे थोडंसं मागं वळून पाहिलं तर मला वाटतं सहकार महर्षी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी जी काही संकल्पना डोक्यात ठेवली की भविष्यकाळामध्ये कशा प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे, त्या दृष्टीने त्यांनी काही गोष्टी डोक्यामध्ये ठेवून अतिशय व्यवस्थितपणे सासवड शहराच्या विकासाला एक वेगळी चालना करून दिली. आणि जी काही गेली वीस पंचवीस वर्षे त्यांच्या हातामध्ये होते त्याच्यामध्ये सासवड शहराचं एक विकासात्मक स्वरूप आपल्यासमोर आहे. मग त्याच्यामध्ये प्रशासकीय इमारत असेल, बागा असतील किंवा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता पाण्याचा, तोही प्रश्न असेल. शिक्षणाच्या बाबतीत शाळांचे पकडे पाहिलं आपण तर ते सुद्धा पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. देवस्थानाच्या बाबतीत पाहिलं तर सासवड शहरातील रस्ते असतील, ह्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवून त्या ठिकाणी अतिशय पुढच्या काळाचा विचार करून त्या ठिकाणी सासवड शहराचा विकास केला गेला. तसेच दूरदृष्टी ठेवून सासवड, जसं सरांनी सांगितलं की जगामध्ये सासवड शहराचं नाव घेतलं जाणार आहे, त्याकरता येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ज्या काही अडचणी, ट्रॅफिकचा प्रश्न आपण पाहतो, हिंजवडीसारख्या शहरामध्ये सुद्धा ट्रॅफिकचा प्रश्न त्या ठिकाणी होतोय, तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्याकरता रस्ते असतील, या सगळ्याच गोष्टीने भविष्यकाळाच्या पुढच्या शंभर वर्षाचा विचार ठेवून त्या ठिकाणी आपण तशी चालना देणारा योग्य असा उमेदवार त्या ठिकाणी आपण दिला पाहिजे. म्हणून तरुणां तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, हे सुद्धा सासवड शहराच्या विकासाकडे त्याच दृष्टीने पाहतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अतिशय सुज्ञ पद्धतीने आपल्याला नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवड निवडावा लागणार आहे आणि तशाच प्रश्न पद्धतीने आपल्याला सासवड शहराच्या विकासाकडे वाटचाल करता येईल. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व मतदारांनी जागरूकपणे मतदान करून योग्य असा उमेदवार आपल्या सासवड शहराला देणं आवश्यक आहे. धन्यवाद.